तुम्ही लालबागकर आहात, मातोश्रीवर आलेल्या सुधीर साळवींना उद्धव ठाकरेंनी दिलं नवं मिशन. विधानसभेनंतर आता आगामी महापालिका निवडणुकांसाठी शिवसेना UBT पक्षाने बांधणी सुरू केली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नुकतेच पक्षाचे प्रवक्ते आणि काही पदाधिकाऱ्यांच्या नावांची घोषणा केली होती. त्यानंतर आता मुंबईतील लालबागचे शिवसेना सुधीर साळवी यांच्याकडे सचिवपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने उद्धव ठाकरे यांचा हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. त्यातच आपलं लक्ष मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांवर आहे, त्यासाठीच सुधीरला सचिवपद दिले असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. सुधीर साळवी यांची शिवसेना सचिवपदी नियुक्ती झाल्यानंतर लालबाग परळ येथील शिवसैनिक मातोश्रीवर पोहोचले होते आणि यावेळी उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांशी संवाद साधला. सुधीरवर मोठी जबाबदारी दिली आहे, तुम्ही लालबागकर आहात, सुधीर आता लालबागमध्ये राहिला आहे, त्याला शिवसेनेचे सचिवपद दिलं आहे. लालबाग परळ म्हणजे कट्टर शिवसैनिक आलाच. काल परवा बातम्या आल्या की उद्धव ठाकरे यांची मोठी खेळी, पण आपलं लक्ष आता मुंबई महानगरपालिका आहे, त्यासाठी सुधीरला सचिवपद दिलं आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मी सुधीरला मुंबईत पळवणार आहे. सर्वत्र एकत्र आहात, एकजुटीने राहा. मुंबई आणि महाराष्ट्रावरील संकट बाजूला टाकण्यासाठी आपण एकत्र येणार आहोत असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान लालबाग परिसर हा ठाकरे गटाचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळे सुधीर साळवी यांच्याकडे मोक्याच्या क्षणी पक्षाचं सचिवपद देऊन उद्धव ठाकरे यांनी अनेक राजकीय समीकरणं साधल्याची चर्चा आहे. तर सुधीर साळवी यांना अखेर लालबागचा राजा पावला अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. भाषण करण्याचा आजचा काय प्रसंग नाहीये. सुधीरवरती नवीन एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. आता तुम्ही सगळे लालबाग परळचे आहात, तर तिकडे आणि वरळी, आता सुधीर त्या परिसरातच राहिला तर तुम्ही तक्रार माझ्याकडे करेल. आता त्याला शिवसेनेचं सचिवपद दिलेलं आहे, जबाबदारी मोठी दिलेली आहे. आणि लालबाग परळ वरळी म्हटल्यानंतर कट्टर शिवसैनिक हा आलाच. काल परवाकडे बातम्या पण आल्या की उद्धव ठाकरे यांची मोठी खेळी. आपले खेळे मोठ्याच असतात. आपलं लक्ष आता मुंबई महापालिका आहे आणि त्याच्यासाठी मी सुधीरला शिवसेनेचं सचिवपद दिलेलं आहे. सुधीरला आता मी आणखी मुंबईमध्ये इकडे तिकडे तुला पळवणार आहे, कळलं ना? तर सगळ्यांनी साथ सोबत आणि असे सगळे आनंदात राहा. मला आज सगळं खरंच बरं वाटतं की सगळेजण एकत्र आहात, आनंदात आहात. असेच आनंदात राहा, एकजुटीने राहा. आणि आपल्यावरती जे काही एक वेगळं संकट, ते केवळ शिवसेनेवरती नाही तर महाराष्ट्रावरती, मुंबईवरती आणि मराठी अस्मितेवरती येत आहे, ते चिरडून टाकण्यासाठी म्हणून आता आपली पोलादी एकजूट पाहिजे. आणि ती मला खात्री आहे तुम्ही त्या पोलादी वज्रमुठीची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.